खालापूर कर्जत तालुक्यातील पत्रकारांचे आरोग्य शिबीर,माधवबाग आयुर्वेदिक रुग्णालयाचा पुढाकार. माधवबाग आयुर्वेदिक रुग्णालयाच्या आरोग्यम हृदय संपदा उपक्रमाअंतर्गत खालापूर प्रेस क्लबच्या माध्यमातून पत्रकारांसाठी मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या आरोग्य तपासणी शिबिराला खालापूर आणि कर्जत तालुक्यातील पत्रकारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत तपासणी केली. डॉक्टर राहुल जाधव, जनसंपर्क अधिकारी रोजी भानुशाली यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून हे शिबिर आयोजित केल्याने खोपोली खालापूरसह कर्जत तालुक्यातील पत्रकारांनी या तपासणी शिबिरात भाग घेतला. यावेळी माधवबाग हॉस्पिटल कॉर्पोरेट मार्केटिंगच्या स्नेहल जाधव, अरुण यादव यांच्यासह अन्य टीमने शिबिरासाठी मेहनत घेतली. यावेळी प्रेस क्लबचे सल्लागार भाई ओवाळ, अध्यक्ष प्रशांत गोपाळे, संवाद मराठीचे मुख्य संपादक बाबू पोटे, पत्रकार संदीप ओवाळ, समाधान दिसले, संतोषी म्हात्रे, अरुण नलावडे, अर्जुन कदम, सारिका सावंत, काशीनाथ जाधव, कर्जतचे पत्रकार विजय मांडे, संजय मोहिते, दीपक पाटील, विलास श्रीखंडे, अजय गायकवाड, राहुल देशमुख, गणेश पवार, अनिल गवळे, ज्ञानेश्वर बागडे, गणेश पुरवंत, मोतीराम पादीर, माथेरानचे मुकुंद रांजणे, दिनेश सुतार आदी पत्रकार उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.